कोविड नंतर मोठ्या प्रमाणात जो 30 वर्षापासनं जगाची फॅक्टरी म्हणून काम करणारा चीन होता, आता त्या चीनबद्दल लोकांना निराशा यायला लागली आहे आणि मोठ्या प्रमाणात हे मॅन्युफॅक्चरिंगचं सेक्टर आता तिथनं बाहेर पडताय. आणि बाहेर पडताना ते एकच गोष्ट पाहतात, कुठला देश आहे ज्या देशामध्ये मजबूत नेतृत्व आहे, कुठला देश आहे ज्या देशामध्ये स्टॅबिलिटी आहे, स्थिरता आहे, कुठला देश आहे ज्या देशामध्ये ट्रान्सपरन्सी आहे, पारदर्शिता आहे, कुठला देश आहे ज्या देशामध्ये कायद्याचं राज्य आहे, कुठला देश आहे ज्या देशामध्ये त्या ठिकाणी जो इन्व्हेस्टर आहे त्याला मोठ्या प्रमाणात मदत केली जाते आणि जगाच्या पाठीवर त्यांना मोदीजींच्या नेतृत्वात भारत देश दिसतोय. या भारताकडे आज जग आकृष्ट होत आहे आणि जग जेव्हा भारताकडे आकृष्ट होतं आणि मग भारतात कुठे जायचं विचार करतं, त्यावेळेस त्यांच्या लक्षात येतं भारतामध्ये देखील जर कुठलं राज्य हे इन्व्हेस्टर फ्रेंडली आहे तर ते महाराष्ट्र आहे. आणि म्हणून मोदीजींच्या नेतृत्वामध्ये प्रचंड अशा प्रकारची संधी आज आपल्याला प्राप्त होते आहे. आणि मला विश्वास आहे तिसऱ्यांदा मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाल्यानंतर आपला देश 5 ट्रिलियनची इकॉनॉमी होईल आणि आपला महाराष्ट्र 1 ट्रिलियनची इकॉनॉमी ही आम्ही त्यांच्या सोबत करू. आणि एवढंच नाही तर आमचा तर प्रयत्न आहे की पुढच्या काळामध्ये केवळ महाराष्ट्र नाही तर हे जे MMRचं रिजन आहे या रिजनमध्ये क्षमता आहे, हे रिजन या ठिकाणी 1 ट्रिलियनचं होऊ शकतं. आज आमचं MMRचं रिजन हे डेटा सेंटर कॅपिटल झालाय. देशाची 65% डेटा सेंटरची कॅपॅसिटी आमच्या MMR रिजनमध्ये तयार झाली आहे. संधी भयानक मोठी आहे, अमाप अशा प्रकारची संधी आहे आणि ही संधी आज आपल्या सर्वांना खुणावते आहे, पण त्याकरता खंबीर नेतृत्व हवं आहे. मला अतिशय आनंद आहे, मुंबई सातत्याने महायुतीच्या पाठीशी उभी आहे. भारतीय जनता पक्षाचे आपले तीनही उमेदवार आज या ठिकाणी आहे. उत्तर मुंबईमधनं पियुष गोयलजी यांच्यासारखे केंद्रीय मंत्री आज आपल्याला उमेदवार म्हणून मिळाले आहे. आणि आपलाही स्वार्थ असा आहे की पियुषजींसारखा नेता मुंबईमधनं निवडून आल्यानंतर पियुषजी तसेही मुंबईकडे लक्ष द्यायचे, महाराष्ट्राकडे लक्ष द्यायचे, पण आपला हक्काचा माणूस या मुंबई करता पियुषजींच्या रूपाने आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. मिहीर कोटेचा यांच्यासारखा एक तरुण आज ईशान्य मुंबईमधनं आपण त्या ठिकाणी मैदानात उतरवलेला आहे.
आणि त्याच वेळी उत्तर मध्य मुंबईमधनं ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्यासारखा व्यक्ती. बंधू भगिनींनो, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्याबद्दल आपण बरंच ऐकलंय, पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, या माणसाने आपल्या जीवनामध्ये कधीही आरोपीची केस घेतली नाही, कधीच नाही. आरोपीच्या विरोधात समाजाचे वकील म्हणून त्या ठिकाणी उज्ज्वल निकम उभे आहेत. आणि आपण बघितलं असेल, या महाराष्ट्रामध्ये कुठेही गुन्हा घडला, लोकांची मागणी असते आम्हाला उज्ज्वल निकम हवेत. पण ते केवळ चांगले वकील आहेत एवढ्यापुरतं मर्यादित नाही आहे. मुख्यमंत्री म्हणून मला जवळून त्यांच्यासोबत या बॉम्ब स्फोटाच्या खटल्यामध्ये काम करता आलं आणि ज्या प्रकारे पाकिस्ताननी तयार केलेलं षडयंत्र हे त्यांनी त्या ठिकाणी कोर्टासमोर आणलं. पाकिस्तान म्हणायचं आमचा काही सहभाग नाही आहे, पण उज्ज्वल निकम यांनी माननीय मोदी साहेबांची मदत घेऊन, केंद्र सरकारची मदत घेऊन अशा प्रकारचे पुरावे जमा केले की आंतरराष्ट्रीय जगतालाही मान्य करावं लागलं की पाकिस्तान आतंकवादाचा पुरस्कार करतं आणि हे सगळे आतंकवादी पाकिस्ताननी पाठवलेले आतंकवादी होते. त्यामुळे